नमस्कार, Archana's farm food मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी तुम्हाला आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करणारा आपला बैलपोळा सण हा ह्याचे महत्त्व सांगणार आहे. आपल्याकडे शहराकडे रंगीबेरंगी बैलजोडी खूप सारे मिळतात, रंगीबेरंगी जोडी बघायला, पण गावाकडे अस्सल मातीतून बनवलेल्या त्याच मातीमध्ये रमणारा बैल, त्याचीच त्या मातीपासून कुंभार आपल्याला एकदम छान अशी सुरेख आपली बैलजोडी आणून देतो आणि त्या बैलजोडीची आपण पूजा केली जाते. आणि ते बैल बघितले की मातीचे की लहान मुले आपल्या घरातली खूप आनंदात होतात. आणि आपण ह्याचीच बैलजोड्यासाठी लागणारे शिंगोळे हे जी रेसिपी आपण करणार आहोत, एकदम छान लागते आणि मुलांना तुम्ही डब्यात सुद्धा देऊ शकता, एकदम मस्त आणि पौष्टिक अशी आपण रेसिपी आज करून बघणार आहे. चला तरी आपण रेसिपीला सुरुवात करूया.
या ठिकाणी मी गच्च गुळाची वाटी भरून घेतलेली आहे.
आता मी एक गुळ आपण वितळासाठी ठेवूया. यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे एक वाटी मी पाणी घेतले आणि आपण हे गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे कसं आपल्या जर आपण असं वितळत ठेवलं चालेल, पण ह्याच्यामुळे कसं
त्यामुळे गुळामध्ये खडे राहत नाहीत.
हे जर पाणी मिळतं गुळाचं, त्यासाठी आपण गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. नुसते आपल्याला उकळी आणून द्यायची आहे, नुसतं आपला गुळ वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाही याचा. जास्त जर तुमचे गुळ जर पाणी कडक झालं की आपलं हे कडकडीत होतं, त्याची काळजी घ्यायची आहे. नुसतं आपल्याला वितळून घ्यायचा आहे गुळ. तुम्ही बघू शकता आपला गुळ वितळला आहे. आपला गॅस बंद करायचा आहे. इथं कडकडीत असं आपल्याला मोहन करून घ्यायचं आहे. आता हे ज्या वाटीने आपण गुळ घेतला आहे त्याच वाटीने इथं 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ. आता आपण चमच्याने एकसारखं करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी सुंठ, बडीशेप आणि वेलची पूड याची पूड मी घालत आहे. 2 चमचे घालायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
1 चमचा खसखस, आता आपण यामध्ये मोहन घालायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम कडकडीत असं मोहन घातलेलं आहे आपण.
छोटे चमचे 5 चमचे तेल घेतले ते मी.
आता तळ हाताच्या साहाय्याने आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे तळ हाताच्या साहाय्याने, त्यामुळे मग आपले मोहन एकदम सगळ्या पिठाला छान लागलं जाते. हे एकदम छान टिप्स आहे, तुम्ही नक्की याचं हे करा. तुम्ही बघू शकता तळ हाताने असे आपल्याला सगळे मोहन एकच सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला चोळून मस्त घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय पिठाचा छान असा गोळा तयार होतोय. आपलं मोहन एकदम परफेक्ट मोहन पडलेलं आहे. आपले गुळाचं पाणी थंड झाले ते आपण आता ॲडमध्ये करणार आहोत. आता आपण शोधण्याच्या साहाय्याने आता ह्यामध्ये गुळाचं पाणी ॲड करायचं आहे.
आपल्या पाण्यामध्ये जर गुळाचे आपले खडे राहिले असतील त्यामध्ये पडत नाहीत, यासाठी आपण हे छान असं गाळून घ्यायचं आहे. आपण सगळे पाणी यामध्ये ॲड करतोय. आणि जर तुमचं पीठ पातळ झालं की तुम्ही ह्यामध्ये पीठ तुम्ही ॲड करू शकता. ह्यामध्ये जर तुमचं कणिक जर पातळ झाली की ह्यामध्ये जसं गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. फक्त काय होतं, जास्त आपण पीठ कणकेचं जास्त पीठ वापरलं गव्हाचं पीठ, कारण की मग गोडीला कमी होतं. जरासं आपण पीठ गव्हाचं वापरायचं आहे यामध्ये. आता हे पीठ आपलं जरासं पातळ दिसतंय, ह्यामध्ये मी जरासं गव्हाचं पीठ ॲड करते आणि छान असा घट्ट असा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मी जरासं गव्हाचं पीठ ॲड केले आहे. असं आपलं घट्टसा असा गोळा करून घ्यायचा आहे. याचा जास्त लूज पण ठेवायचा नाही, घट्टसा आपला करायचा आहे. जसे आपण कडं अशी घट्ट अशी कणिक मळतो त्या पद्धतीने घट्ट अशी मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता असा घट्टसर गोळा आपला छान झाला आहे, एकदम पीठ मस्त झाले आपलं. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट असं झाले आहे. अशा पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आता आपण 5 मिनिटासाठी तेल तापत ठेवूया आपण, तोपर्यंत आपल्या कणिक आपली छान असं भिजते. एक 5 मिनिटासाठी आपण ठेवणार आहोत, तोवर आपण तेल तापत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकताय एकदम. आता आपण छोटा गोळा घ्यायचा आहे. आपण लाडू करतो तेवढ्या लाडूच्या साईजचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे किंवा पेढ्याच्या साईजचा घेतला तरीही चालेल. आणि अशा छान असं पळपुटावरती आपल्याला गोल असा हे करून घ्यायचा आहे. शिंगोळ्या करायच्या आपल्याला आता. आता या ठिकाणी आपण खसखस घालून घ्यायची आहे आणि त्यावरती आता हे आपले हे पिठाचे आपले शिंगोळे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे खमंग लागतात, असं रोल करून घ्यायचे असं असे या हाताच्या साहाय्याने एकसारखा असा रोल करून घ्यायचा. जास्त जाड पण करायचं नाही आणि जास्त हे पण करायचं नाही, मीडियम साईजचा आपल्याला करायचं आहे. आणि सुरी साहाय्याने कट करायचं आणि नंतर एकदा अजून रोल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय जास्त जाड पण नाही आहे, मीडियम साईजचा आहे. आता सुरेश आता आपण ह्याला शिंगोळे करून घेऊया.
या पद्धतीने 3 आपल्याला राऊंड करायचे. आता सुरेशाने कट करायचं आपल्याला. शेवटचा टोक आणि आतला टोक आपल्याला प्रेस करायचा आहे. नंतर तेलात टाकल्यानंतर आपल्याला हे होतं, निघण्याची शक्यता असते, त्यासाठी प्रेस करून घ्यायचं आहे बोटाच्या साहाय्याने. हे तुम्ही टिप्स वापरू शकता. आता पुणे हे दुसरी टिप तुम्हाला दाखवते. आपण बोटाच्या साहाय्याने पण तुम्ही करू शकता. असे रोल करून घ्यायचं आहे आणि बोटाच्या साहाय्याने आपल्याला अशी पद्धत तुम्ही सोपी वाटते तर मग या पद्धतीने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपण तुम्ही करून घ्या. आता मी दुसरी पद्धत म्हणजे तिळाची सांगते. आता हे प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
अशा आता याप्रमाणे मी सगळे शिंगोळे करून घेणार आहेत. आता तुम्ही या ठिकाणी तिळाचा पण वापर करू शकता. इथे या ठिकाणी तीळ घालायचे आहेत, तिळा पण छान होतात. अशा पद्धतीने तीळ टाकायचे आणि त्यावरती रोल करून घ्यायचा आहे आणि आपल्याला शिंगोळे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळ्या शिंगोळ्या आता करून घेते.
आता या ठिकाणी मी शिंगोळे सगळ्या मला तयार झालेत. आता आपण खसखस आणि तीळ लावून एकदम छान दिसतात आणि अशा पद्धतीने करून चविष्ट होतात आणि लहान मुलांना एकदम चविष्ट लागतात. आता या पद्धतीने आपण तळून घेऊया. तळताना एक टिप्स वापरायची आहे की जास्त गॅस लो पण नसावा, मीडियम गॅसवर आपल्याला तळायचं आहे, कारण की शिंगोळी एकदम जास्त एकदम डार्क होते आणि आतून कच्ची राहते. हे टिप्स तुम्हाला वापरायचे आणि म्हणजे मीडियम साईजवर आपल्याला तळून घ्यायचं आहे, त्यामुळे कुरकुरीत असे छान असे लागते. हे तुम्ही टिप्स लक्षात ठेवा. तुम्ही अशा अशा क्रमामध्ये आपल्याला सगळ्या शिंगोळ्या काढून घ्यायच्या आहेत.
तीळ आणि खसखस एकदम छान लागले. अशा पद्धतीने आपण सगळ्या शिंगोळ्या तळून घेतोय. ही रेसिपी छान लागते, चविष्ट आणि मस्त पौष्टिक आहे. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि या बेंदूर सणाला एकदम मस्त अशी रेसिपी करून देवाला नैवेद्य दाखवा. मस्त होते ही रेसिपी. पारंपरिक पद्धतीने आपण ही रेसिपी केली आहे. माझा वेळ वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आहे तुमचं. अशा माझ्या पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही बघू शकता आपल्या तेलात अजिबात हे झाले नाही, एकदम छान असे हे झालेले आहे. एक शिंगोळी आपल्या जे सुटली पण नाही, एकदम एकदम परफेक्ट रेसिपी आपली झाली. अशा पद्धतीने नक्की माझी रेसिपी नक्की करून बघा, एकदम छान लागते, मुले आवडीने खातात. अशा पद्धतीने शिंगोळी आपण आपल्या रेसिपी शिंगोळे आपल्या छान असे झालेत.
असे आपले बैल मातीचे बैल आहेत आणि शिंगोळे आपले तयार झालेत. अशा पद्धतीने बैलाच्या शिंगामध्ये हे शिंगोळ्या घातल्यात. एकदम रेसिपी छान झालेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.